दरम्यान देवगिरीवर काही वेळापूर्वी बैठक झाली आणि Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्री आणि जिल्हाध्यक्षांना या बैठकीत काही आदेश दिलेले आहेत. महायुतीतील बैठकांचे सगळे निरोप घेऊन राष्ट्रवादीचे नेते आता निघालेले आहेत. आगामी निवडणुकीसाठी पक्षवाढीचे प्रयत्न करा असं त्यांनी म्हटलं. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडनं अधिकचे अपडेट्स घेऊया. विशाल.
सौरभ, Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बैठक बोलवली होती. या बैठकीमध्ये प्रामुख्याने जिल्हाध्यक्षांना या बैठकीसाठी बोलवलं होतं. दुसरीकडे प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे सुद्धा महायुतीची एक समन्वयाची बैठक झाल्यानंतर या बैठकीमध्ये सहभागी झाले आणि ज्या पद्धतीनं धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर काही जिल्हाध्यक्ष हे डिस्टर्ब झाले होते आणि त्यांना स्पष्टपणे अजित पवारांनी आदेश दिलेले आहेत की याचा कुठलाही परिणाम हा महायुतीत होणार नाहीये, महायुती अबाधितच असणार आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षवाढीच्या कामासाठी लागा अशा पद्धतीचे आदेश अजित पवारांनी दिलेले आहेत. दुसरीकडे ज्या पद्धतीनं भाजप आणि शिवसेना यांची सदस्य नोंदणी चालू आहे, अशाच पद्धतीची सदस्य नोंदणी ही आपल्या पक्षाची सुद्धा झाली पाहिजे आणि गावोगावांमध्ये जाऊन ही सदस्य नोंदणी केली पाहिजे. कारण का येणाऱ्या निवडणुका ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सगळ्या निवडणुका असणार आहेत आणि त्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि कामाला लागा अशा पद्धतीचे आदेश अजित पवारांनी दिलेले आहेत. दुसरीकडे आज धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतल्यामुळे ज्या पद्धतीनं राष्ट्रवादीच्या वरती जे आरोप होत होते ते त्याचा कुठलाही परिणाम हा महायुतीत होणार नाही अशा पद्धतीचं स्पष्ट वक्तव्य जे ते अजित पवार यांनी या बैठकीत केलेलं आहे. त्यामुळे संपूर्ण जिल्हाध्यक्षांना आणि मंत्री यांना स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे की महायुती ही अबाधित आहे, त्यामुळे येणाऱ्या काळात निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच काम करा अशा पद्धतीचे आदेश Ajit Pawar यांनी दिलेले आहेत. सौरभ.
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स विशाल आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.